Khed तालुक्यातील सुकवली येथे शाळकरी विद्यार्थ्यांची वाहतूक करणाऱ्या वाहनांच्या झालेल्या अपघातात एकूण पाच शाळकरी विद्यार्थी जखमी झालेत. या अपघातात जखमी झालेल्या विद्यार्थ्यांना तात्काळ येथील स्थानिक नागरिकांनी रॉयल हॉस्पिटल भरणे नाका येथे उपचारासाठी दाखल केले आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार सुकवली रेल्वे पुरा पुलाजवळ शाळकरी विद्यार्थ्यांना उतरवण्यासाठी थांबलेल्या स्कूल बसला पाठीमागून विद्यार्थीच घेऊन येणाऱ्या रिक्षाने जोरदार धडक दिल्याने हा अपघात घडला. या अपघातात दोन्ही वाहनातील विद्यार्थी जखमी झाले आहेत. या अपघाताची माहिती मिळताच शहरातील दोन्ही खाजगी संस्थांचे पदाधिकारी व शिक्षकांनी तात्काळ रॉयल हॉस्पिटल भरणे नाका या ठिकाणी धाव घेतली. या अपघातानंतर दोन्ही वाहन चालकांची कागदपत्रे अपूर्ण असल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. तर तालुक्यात धावणाऱ्या इतर विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या वाहनांची कागदपत्रे देखील अपूर्ण असून ही गंभीर बाब यानिमित्त पुढे आली आहे. खरे तर खाजगी शिक्षण संस्थांच्या नावाखाली चालणाऱ्या या स्कूल बस चालकांकडे स्कूल बस चालवण्याचा परवाना, विमा तसेच गाड्यांचे पासिंग इत्यादी गोष्टी देखील अपूर्ण असून खाजगी वाहनातून देखील विद्यार्थ्यांची वाहतूक होत असल्याचे चित्र सध्या समोर येत आहे. या अपघातानंतर खेड शहर आणि परिसरात शाळकरी विद्यार्थ्यांची वाहतूक करणारी खाजगी वाहने व स्कूल बसेस यांच्या कागदपत्रांची चौकशी होणे गरजेचे असल्याचे मत आता सर्वसामान्य नागरिकातून व्यक्त करण्यात येत आहे. तर संबंधित संस्थाचालकांनी त्यांच्या शाळेत येणाऱ्या वाहनांच्या वाहन चालकांकडे वाहन चालवण्याचे योग्य ते परवाने आहेत का याची खातरजमा करून घेणे गरजेचे असल्याचे मत देखील व्यक्त करण्यात येत आहे. तस तसेच पालकांनी देखील आपली पाल्ये ज्या वाहनातून शाळेत जातात त्या वाहनाची योग्य ती माहिती तसेच त्या वाहन चालकासंबंधी योग्य ती माहिती घेणे गरजेचे असून अशा अपघातानंतर नेमका दोष कुणाला द्यायचा हा प्रश्न या निमित्ताने समोर येत आहे.